नमस्कार, मी सुवर्णा जोशी. सकाळच्या अकराच्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणी होत असलेल्या तपासाला आता वेग आलेला आहे. रियाच्या अडचणी आणखी वाढ होतानाच दिसत आहेत. NCB कडून रियाच्या घरी सकाळी सव्वा आठ वाजता अधिकारी पोहोचले आणि त्यांनी चौकशी करता रियाला समन्स बजावला आहे. तिला एनसीबीच्या कार्यालयात हजर राहण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सकाळी सव्वा आठच्या दरम्यान एनसीबीची टीम रियाच्या सांताक्रूझच्या घरी पोहोचली. या टीम सोबत महिला अधिकारी सुद्धा उपस्थित होत्या. सदुसष्ट सी या कलमांतर्गत तिला समन्स बजावण्यात आलेला आहे. रियाला आज हजर राहण्याचा समन्स बजावण्यात आलेला आहे. तिची आज चौकशी केली जाणार आहे एनसीबीच्या कार्यालयामध्ये. रियाला अटक होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. खरं तर रिया आणि संशयित अंमली पदार्थ तस्कर गौरव आर्या यांच्यामधील व्हॉट्सअप चॅट समोर आलं होतं. एनसीबीनं सव्वीस ऑगस्टला गुन्हा दाखल करत तपास सुरू केला होता. त्यानंतर एनसीबीने आरोपींचं अटकसत्र सुद्धा सुरू केलं. थेट रियाला ताब्यात घेण्यापेक्षा एनसीबीनं शोविकच्या माध्यमातून रियाभोवती अटकेचं जाळं तयार केलेलं आहे. शोविकचे मित्र जे शोविक करता अंमली पदार्थ आणायचे, शोविक सांगेल त्या ठिकाणी डिलिव्हरी करायचे, तसं शोविक आणि सॅम्युअल मिरांडा यांच्या माध्यमातून सुशांतला अंमली पदार्थ दिली जायची का? रिया आणि शोविक यांच्यात देखील अंमली पदार्थांवरून चॅटिंग झालंय, त्यातून नेमकं काय समोर येत आहे, अशा सगळ्या घडामोडी महत्त्वाच्या ठरणार आहेत. रिया अनेक अंमली पदार्थ तस्करांच्या संपर्कात होती याची माहिती देखील एनसीबीकडे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शोविकनं त्याचा त्याच्या चौकशीमध्ये रियाचं नाव घेतलेलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणी आज कारवाई होते का, रियाला आज अटक होते का, हे बघणं महत्त्वाचं आहे.
आप आप पहले सोशल डिस्टेंसिंग कीजिए. We have we have we have summoned her. She'll come uh, respecting the summon.
Sir कब तक आएंगे वो? सर कब तक कब तक कितने बजे तक बुलाया सर? तो ये बड़ी खबर आपको बता रहे हैं, रिया को समन किया गया।
थेट माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडून. अजित, झोनल संचालक एनसीबीचे समीर वानखेडे हे काल देखील स्वतः या कारवाईमध्ये उपस्थित होते, जेव्हा शोविक आणि रियाच्या घरी सगळे एनसीबीचे अधिकारी पोहोचले. आज देखील समन्स फक्त बजावायचं होतं, तिला चौकशी करता बोलवून घ्यायचं होतं, तरी ते स्वतः तिथे उपस्थित होते. आणि किती वाजता रियाला बोलावण्यात आलेलं आहे एनसीबीच्या कार्यालयात, काय अपडेट?
सोना साधारणपणे दहा ते बारा दरम्यान तिला हजर राहण्यासाठी एनसीबीच्या अधिकाऱ्यांनी समन्स बजावला होता आणि त्या अनुषंगे मी स्वतः त्या ठिकाणी हजर राहीन असं रियानं समीर वानखेडे जे आहेत झोनल डायरेक्टर एनसीबीचे त्यांना सांगितलं होतं. मात्र आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार जसं आपण पाहिलं की ज्या ज्या आरोपींना घेऊन एनसीबीचे अधिकारी आलेले आहेत त्या सर्वांना काही तासातच एनसीबीने अटक दाखवलेली आहे. त्यामुळे कुठेतरी अटकेची भीती लक्षात घेता rhea chakraborty मार्फत वरिष्ठ न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनाकरता अर्ज केला जाईल अशी देखील शक्यता निर्माण झालेली आहे. कारण का एकदा एनसीबीच्या त्या ठिकाणी चौकशीकरता कार्यालयात हजर राहिल्यानंतर रिया चक्रवर्तीला अटक होईल, त्यानंतर ती जामिनासाठी अर्ज करण्यासाठी तिला मुभा मिळणार नाही. नंतर ज्यावेळी न्यायालय तिला न्यायालयीन कोठडी सुनावेल त्यावेळी तिला जामीन अर्ज करता येईल, पण त्यावर देखील जे सगळं आहे ते न्यायालयावरती डिपेंड आहे. न्यायालयाने तिला जर जामीन दिला तर तिला जामीन मिळेल, पण तत्पूर्वी या सगळ्या काळाला दोन ते तीन दिवस निघून जातील आणि दोन ते तीन दिवस रियाला एनसीबीच्या
पण अजित, तिला अटकपूर्व जामीन मागता येऊ शकतो का? अंमली पदार्थांचा मुद्दा आहे आणि इतके पुरावे तर आता एनसीबी कडे आहेत की रिया चक्रवर्तीला अटक केली जाऊ शकते. असं सगळं असताना अटकपूर्व जामीन मागण्याची मुभा तिला आहे का?
नक्कीच आहे, तो एक घटनात्मक अधिकार आहे. जे गुन्हे तिच्यावरती दाखल आहेत त्याच्यामुळे देखील ते नमूद त्या अनुषंगे देखील ती अटकपूर्व जामिनाकरता अर्ज करू शकते त्या ठिकाणी आणि न्यायालय देखील त्याच्यावरती सुनावणी घेऊ शकतं.
हम्म हम्म
फक्त rhea chakraborty अटकपूर्व जामिनाकरता अर्ज करते की थेट जे एनसीबीचे अधिकारी आहेत, कार्यालय आहे त्या ठिकाणी येऊन चौकशी चौकशीला हजर राहते हे पाहावं लागेल. पण तुर्तास जी माहिती मिळते त्यानुसार रिया चक्रवर्तीचे वकील आणि rhea chakraborty दोघेही अटकपूर्व जामीन अर्ज करण्याच्या तयारीत आहेत.
नक्की ती या सगळ्या संदर्भात तिच्या वकिलांचा सल्ला घेईल का? माने शिंदे यांचं नाव समोर येत होतं, पण सुरुवातीला म्हणजे जेव्हा ईडीची चौकशी होत होती तेव्हा माने शिंदे तिचे वकील आहेत असं समजत होतं. तर सगळ्याच प्रकरणामध्ये मग त्या आर्थिक बाबी असू देत किंवा सुशांत सिंग राजपूतचं आत्महत्या प्रकरण असू दे, सीबीआयची चौकशी होतीये आणि आता ही अंमली पदार्थांच्या अनुषंगाने होत असलेली एनसीबीची कारवाई, या सगळ्या पातळ्यांवर सतीश माने शिंदे यांच्याकडून ती वकिली सल्ला घेईल का, का काय नेमकं कळतंय अपडेट तिच्या विषयीचा?
नक्कीच सतीश माने शिंदे देखील अजूनही तिचे वकील आहेत. जर आपण पाहिलं असेल तर काल जेव्हा शोई चक्रवर्तीला न्यायालयामध्ये हजर केलं होतं त्यावेळी सतीश माने शिंदे यांनी त्या ठिकाणी युक्तिवाद केला होता आणि रिया चक्रवर्तीचे वकील सतीश माने शिंदे असल्यामुळे नक्की त्यांच्यामध्येही चर्चा होईल की अटकपूर्व जामिनाकरता अर्ज केला जावा का. न्यायालयाला पटवून देण्यात येईल की आम्ही कुठे बाहेर जाणार नाही आहोत किंवा पळून जाणार नाही आहोत. आम्ही ईडी असेल, cbi असेल किंवा मुंबई पोलीस असेल या सर्व यंत्रणांसमोर तपासाकरता, चौकशीकरता, जबाबाकरता वेळोवेळी हजर राहिलो होतो आणि हजर राहणार आहे. आम्ही कुठे जाणार नाही ही हमी जेव्हा न्यायालयाला पटवून देतील त्यावेळी न्यायालय त्यावरती विचार करेल, अशी देखील त्यांची एकंदर तयारी झाली असावी असं एकंदर लक्षात येते किंवा असं एकंदर त्यांच्याकडून माहिती देण्यात देण्यात येते.
हम्म नक्की अजित, तुर्तास धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. पण जसं आपण सांगताय की दहा ते बाराच्या दरम्यान एनसीबीच्या कार्यालयामध्ये रियाला हजर राहायचं आहे. अजून तरी रिया एनसीबीच्या कार्यालयामध्ये जाण्याकरता आपल्या घरून निघालेली नाही, मात्र अटकपूर्व जामिनासाठी ती अर्ज करते का हे बघायचं. आज दिवसभरात तिला अटक होईल अशा चर्चा मात्र नक्कीच आहेत. आता आपण वळूया पुढच्या बातमीकडे. कंगना राणावतने महाराष्ट्र आणि मुंबईची माफी मागितली तर मी विचार करेन, तर मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे, असं वक्तव्य शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. कंगना मुंबईला मिनी पाकिस्तान म्हणते, यावेळी अहमदाबादला मिनी पाकिस्तान म्हणण्याची तिची हिंमत आहे का, असा सवाल राऊतांनी केला. प्रसारमाध्यमांशी बोलताना आज ते म्हणत होते, मुंबईत खाऊन पिऊन कमाई करून जर मुंबईबद्दल कोणी अपशब्द वापरत असेल तर आम्ही कसं ऐकून घ्यायचं, असा सवाल त्यांनी केला. तिनेच आधी मुंबई आणि मराठी माणसाची माफी मागायला हवी अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
उसने महाराष्ट्र के बारे में जो बात की है वो जाकर उसके पूछो और बाद में मेरे पास आइए. अगर अगर वो लड़की माफी मांगेगी महाराष्ट्र की तो मैं सोचूंगा.
आप क्यों नहीं माफी मांगना चाहते?
वो लड़की अगर मुंबई को मिनी पाकिस्तान बोलती है, क्या वो उसकी हिम्मत है अहमदाबाद को मिनी पाकिस्तान बोलने की?
कोरोना संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. देशात चोवीस तासात नव्वद हजार सहाशे तेहतीस कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. एक हजार पासष्ट जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. आता भारत ब्राझीलला मागे टाकून कोरोना रुग्णांच्या आकडेवारीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर गेलेला आहे. ही काय अर्थातच भूषणावह बाब नाही. अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून. प्रशांत, काय अधिक सांगाल?
सुवर्णा, देशामध्ये कोरोनाच्या रुग्णांनी जवळपास एक्केचाळीस लाखाचा आकडा पार केलेला आहे. आतापर्यंत एकूण एकूण सकारात्मक प्रकरण जर बघितली आपण तर ते एक्केचाळीस लाख तेरा हजार आठशे अकरा आहे आणि आतापर्यंत जे लोक बरे झालेले आहेत, जे रुग्ण बरे झालेले आहेत ते एकतीस लाख ऐंशी हजार आठशे पासष्ट आहे. आणि महत्वाचं म्हणजे आतापर्यंत सत्तर हजार सहाशे सव्वीस लोकांचा मृत्यू झालेला आहे. गेल्या चोवीस तासामध्ये नव्वद हजार सहाशे बत्तीस हे नवीन प्रकरण आढळले. आतापर्यंत ही सर्वाधिक आकडेवारी आहे. होऊ शकतं आगामी काही दिवसात दररोजचा आकडा जो आहे एक लाखाचा टप्पा करेल. आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर गेल्या चोवीस तासामध्ये आतापर्यंत सगळ्यात जास्त आकडेवारी आहे, एक हजार छप्पन लोकांचा मृत्यू झालेली आहे. ही आकडेवारी सर्वात जास्त आहे. आणि सुवर्णा जर बघितलं आपण, रुग्ण बरे होण्याचा जो दर आहे तो जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के जवळपास पोहोचत आहे आणि सकारात्मक रुग्णाचा जो दर आहे तो आठ पॉईंट एकोणतीस आहे. धोका अजूनही कायम आहे. लोकांनी घरात सुरक्षित राहावं, मास्क वापरावं, साम-, शारीरिक अंतर वाप-, पाळावं अशा प्रकारच्या सूचना केंद्र सरकारच्या वतीने देण्यात येत आहे. देशातील पाच राज्यांमध्ये अजूनही रुग्णसंख्या झपाट्याने वाढत आहे, त्यात महाराष्ट्राचा समावेश आहे. उत्तर प्रदेशमध्ये सगळ्यात जास्त संख्या वाढत असल्याची माहिती पुढे आलेली आहे. सुवर्णा.
नक्की, धन्यवाद प्रशांत आपण माहिती दिल्याबद्दल. राज्यामध्ये कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढतेच आहे. मुंबई महापालिकेनं पुन्हा एकदा रॅपिड अँटीजन टेस्टिंगचं प्रमाण त्यामुळे वाढवलेलं आहे. पण लोकांच्या मते पालिका कर्मचाऱ्यांना टार्गेट असल्यानं कर्मचारी ही टेस्ट करतायत, त्यामुळे लोक टेस्ट करायला तयारच होत नाहीयेत.
मंगलदास मार्केटमध्ये सुरू असलेल्या या अँटीजन टेस्टिंगची ही दृश्य. सकाळी अकरा वाजल्यापासून लावलेल्या या कॅम्पमध्ये संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अवघ्या पन्नास जणांनी आपली चाचणी केली आहे. ती सुद्धा महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी लोकांना अगदी समजावून सांगितल्यानंतर. आणि यामध्ये पाच जण कोरोनाबाधित सापडलेत.
कठीण तर आहे, पण आम्ही पूर्ण प्रयत्न करतो. सकाळी आल्यापासून माझ्यावर दोन सी एच होत्या स्वयंसेविका, त्यांना मी सांगितलं तुम्ही एरियात जा, मी तर बसतो. अनाऊन्समेंट झाली, त्यांनी प्रत्येक दुकानात जाऊन सांगितलं की टेस्ट चालू, म्हणजे आम्ही रॅपिड अँटीजन टेस्ट करणार आहे, तर तुम्ही सर्वांनी इथं येऊन टेस्ट करून घ्या. म्हणजे काल तर झालं होतं, काल पेम्पलेट वाटले असं ते बोलत आहेत. आज मी तोंडी पण सांगितलं प्रत्येकाला, प्रत्येक दुकानात जाऊन.
साडेचारशे दुकानं आणि तीनशे कार्यालयं असलेल्या या मुंबईतल्या गजबजलेल्या मंगलदास मार्केटमध्ये एरवी आठ हजार कर्मचारी आणि दहा हजार ग्राहक इतकी गर्दी असते. पण कोरोनामुळे अर्धा कामगार वर्ग नाहीये. सध्या दोन हजार दुकानदार आणि कर्मचारी इथे काम करतायत. यांच्यापैकी अवघ्या तीन टक्क्यांपेक्षाही कमी लोकांनी आपली चाचणी करून घेतली आहे, कारण लोकांमध्ये सोशल मीडियामधून आलेली चुकीची माहिती.
बहुत साइड ऐसे मीडिया में दिखाया गया है कि ये अपना बी एम सी को टारगेट अचीव करने के लिए हो रहा है और बहुत।
रिया चक्रवर्तीला एनसीबीच्या कार्यालयामध्ये हजर राहायचं होतं. ही सांताक्रूझची मुंबईतली रियाच्या घराखालची दृश्य आपण बघतो आहोत. rhea chakraborty एनसीबी कार्यालयात दाखल होते का हे बघायचं. ती तिच्या घरून एनसीबी कार्यालयामध्ये निघेल का पुन्हा एनसीबीचे अधिकारी रियाच्या घरी पोहोचलेले आहेत याविषयीचे अपडेट आपण घेणार आहोत. या घडीची दृश्य, ताजी दृश्य आपण बघतो आहोत. सांताक्रूझचं रिया चक्रवर्तीचं घर आहे, त्याच्या खालची ही दृश्य आहे. सव्वा आठच्या दरम्यान एनसीबीचे अधिकारी झोनल संचालक स्वतः समीर वानखेडे यांच्या सोबत या इमारतीमध्ये दाखल झाले. रियाची ही इमारत आहे, आता महाराष्ट्रभराला ती परिचित झालेली आहे आणि तिथे हे सगळे अधिकारी दाखल झाले. महिला अधिकारी सुद्धा त्यांच्या सोबत होते आणि रिया चक्रवर्तीला समन्स बजावण्यात आलं. आता पुन्हा एनसीबीचे सगळे अधिकारी आपल्याला रियाच्या घराखाली बघायला मिळत आहेत. ते तिला नेण्यासाठी आलेले आहेत का, या सगळ्या संदर्भातले सगळे अपडेट्स आपण घेऊया. पण तिला चौकशीसाठी समन्स बजावण्यात आलेलं होतं. सदुसष्ट सी या या अनुषंगाने तिला समन्स बजावलं गेलं होतं. ही दृश्य आहेत सांताक्रूझच्या रिया चक्रवर्तीच्या घराखालची. गेले अनेक दिवस प्रसार माध्यमांमध्ये ही इमारत झळकते आहे अशासाठी, कारण शोविक चक्रवर्ती आणि rhea chakraborty हे इथे राहतात. एनसीबी तर्फे त्यांची चौकशी सुरू आहे. अंमली पदार्थांचं सेवन असो, अंमली पदार्थ विकत घेणं किंवा ते सुशांत सिंग राजपूतला देणं किंवा अंमली पदार्थांची तस्करी, या सगळ्या अनुषंगाने एनसीबी आता तपास करते. अटक सुद्धा एनसीबीनं गेल्या दोन दिवसांमध्ये केली आहे. शोविक चक्रवर्ती आणि सॅम्युअल मिरांडा यांना ताब्यात घेऊन नंतर अटक करण्यात आली होती. त्यांना चार दिवसांची कोठडी सुद्धा एनसीबीची मिळालेली आहे. आणि दुसरीकडे आपण बघतोय आज सकाळी सव्वा आठ वाजता रियाला समन्स बजावलं गेलं. चौकशीसाठी तिला दहा ते बाराच्या दरम्यान हजर राहायचं होतं. मुंबई पोलिसांची टीम सुद्धा इथं बघायला मिळते आहे आणि या दोन गाड्या एनसीबीचे काही अधिकारी आपल्याला या गाड्यांमध्ये बघायला मिळत आहेत. या दोन गाड्या आता रियाच्या इमारती बाहेर पडताना आपण बघतो आहोत. rhea chakraborty सुद्धा या गाडीमध्ये असू शकते. मुंबई पोलिसांची टीम आणि एनसीबीचे अधिकारी रियाच्या घरी दाखल झाले आणि रिया आता एनसीबी कार्यालयामध्ये जातीये. ही दृश्य या घडीला आपण बघतो आहोत न्यूज एटीन लोकमतवर. ताजी दृश्य आहेत. रिया एनसीबीच्या कार्यालयाकडे रवाना झालेली आहे. पोलिसांची टीम रियाच्या घराखाली उपस्थित होती आणि बाराच्या आधी रियाला एनसीबी कार्यालयामध्ये दाखल व्हायचं आहे. आपल्याला हे थेट दृश्य बघायला मिळत आहेत. rhea chakraborty एनसीबी कार्यालयाकडे रवाना झालेली आहे. काही ठराविक एनसीबीचे अधिकारी सुद्धा पुढच्या गाडीमध्ये उपस्थित आहेत. मुंबई पोलिसांची टीम सुद्धा आहे आणि रिया मागच्या गाडीमध्ये आपल्याला बघायला मिळतेय, ती एनसीबी कार्यालयाकडे रवाना झालेली आहे. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या संपर्कात आहेत. अजित, आपण जसं म्हणत होतात की बाराच्या आधी तिला कार्यालयामध्ये हजर राहावं लागेल, ती आत्ता काही क्षणापूर्वी रवाना झाली आहे. न्यूज एटीन लोकमतचे प्रेक्षक ही दृश्य पाहत आहेत, काय सांगा?
सुवर्णा, अधिकाऱ्यांनी समन्स दिला होता त्यावेळी तिला स्पष्टपणे सांगितलं होतं की एकतर तुम्ही आमच्यासोबत चला किंवा हा समन्स जो आहे त्या समन्सला उत्तर देण्याकरता बारा वाजेपर्यंत एनसीबीच्या मुंबईच्या बलाडकर येथे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये हजर राहावा. त्या अनुषंगाने तिने सांगितलं होतं की मी स्वतः तिथे हजर राहील. तत्पूर्वी तिने तिच्या वकिलांशी चर्चा केलेली आहे आणि ती कोणत्याही अटकपूर्व जामिनाला जाणार नाहीये असं तिने स्पष्ट असं तिच्या वकिलांनी देखील आता स्पष्ट केलेलं आहे. थोड्याच वेळापूर्वी आपण सांगत होतो की ती वकिलांशी चर्चा करते आहे आणि अटकपूर्व जामीन ती अटकपूर्व जामिनाकरता ती अर्ज करू शकते अशा देखील शक्यता आहे.
हम्म हम्म
मात्र तिने मात्र तिच्या वकिलांनी आता हे स्पष्ट केलं आहे की आम्ही अटकपूर्व जामिनाला जाणार नाही आहोत, आमची सत्याची बाजू आहे, त्यामुळे आम्ही प्रत्येक चौकशी यंत्रणेला सामोरे जाऊ आणि जे काही त्यांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना उत्तरे देऊ, अशा पद्धतीचं हे स्टेटमेंट जे आहे.
नक्की. आपण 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 अजित दोन गोष्टी फक्त आपल्या प्रेक्षकांना स्पष्ट करूया. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आता संपर्कात आहेत आणि ते आपल्याला स्पष्ट सांगतायत की rhea chakraborty अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करणार नाहीये, ही या घडीची तरी बातमी आहे. आता यापुढे एनसीबीच्या कार्यालयात जाऊन ती आपल्या वकिलाशी पुन्हा चर्चा करते का आणि अर्ज करते का हे बघायचं, पण या घडीला तरी ती अर्ज करणार नाहीये. आणि न्यूज एटीन लोकमतची टीम आपल्याला बघतो आहोत आपण की rhea chakraborty एनसीबी कार्यालयाकडे रवाना झाली आहे, तेव्हा तिची थेट दृश्य, ताजी दृश्य आपण न्यूज एटीन लोकमतवर पाहत आहात. अजित, आपण सांगत होतात रिया चौकशी करता एनसीबीच्या कार्यालयामध्ये आता काही वेळामध्ये दाखल होईल, कारण ती घरून तरी रवाना झालेली आहे. पण आता तिला काही एनसीबीचे अधिकारी, ठराविक अधिकारी आणि पोलिसांची टीम घ्यायला आली होती, त्याच्याविषयी काही कळतंय का?
अ, रिया चक्रवर्तीने साधारणपणे एक आठवड्यापूर्वी लोकल पोलीस स्टेशन सांताक्रूज येथे एक तक्रार केली होती आणि cbi cbi देखील तिने सांगितलं होतं. त्या अनुषंगे सीबीआयच्या अधिकाऱ्यांनी तोंडी विनंती केली होती सांताक्रूज पोलिसांना की ज्या पद्धतीनं प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी आणि कॅमेरामॅनची संख्या आहे जास्त आहेत आणि त्यांचं कव्हरेज सुरू आहे हे लक्षात घेता गर्दी होते, अ, त्यामुळे तिला सुरक्षा व्यवस्था देण्यात यावी जेणेकरून ती तपास यंत्रणांसमोर चौकशी करता वेळेत हजर राहील. आणि त्याचाच एक भाग आहे म्हणून मुंबई पोलिसांच्या सुरक्षेमध्ये तिला आता एनसीबीच्या कार्यालय कार्यालयाच्या त्या ठिकाणी चौकशी करता तिला मुंबई पोलीस जे आहेत ते घेऊन जात आहेत.
नक्की,
जी चौकशी सुरू होईल सॅम्युअल मिरांडा, दीपेश, त्यानंतर शौविक चक्रवर्ती यांची आणि रिया या चौघांची समोरासमोर बसून एक चौकशी केली जाईल.
परफेक्ट,
आणि जे सॅम्युअल मिरांडा, दीपेश आणि शौविक चक्रवर्ती यांनी त्यांच्या दबावामध्ये काल रिया चक्रवर्तीचं नाव घेतलं होतं. शौविकनं सांगितलं होतं की रियाला त्याने अनेक वेळा ड्रग्ज दिलेले आहेत, तिने देखील त्यावरून अनेक वेळा ड्रग्ज मागितलेले आहेत. त्याच पद्धतीनं सॅम्युअल मिरांडाने देखील स्पष्ट केलं आहे की रिया, सॅम्युअल मिरांडा आणि दीपेश दोघांनी स्पष्ट केलं आहे की रिया घरातल्या व्यक्तींकरता अर्थात म्हणजे सुशांत करता अंमली पदार्थ आणायची, खरेदी करायची, त्यामुळे आणि त्याच पद्धतीने रियाचं देखील चॅट समोर आलं होतं, शौविक बरोबर असेल, त्यानंतर गौरव आर्याबरोबर असेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती रियाला द्यावी लागणार आहेत.
नक्की
जवळपास पंचवीस ते तीस प्रश्न जे आहेत एनसीबीच्या अधिकाऱ्यांनी तयार केलेले, त्या प्रश्नांची उत्तरं रिया चक्रवर्तीला द्यावी लागणार आहेत आणि त्या प्रश्नांच्या उत्तरातूनच स्पष्ट होईल की रिया चक्रवर्तीची अटक होणार आहे की नाहीये. पण आतापर्यंत आपण पाहिलं की या प्रकरणात ज्यांना ज्यांना चौकशीला बोलवलेलं आहे त्या सर्वांना अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे रिया चक्रवर्तीला देखील
नक्कीच. त्यामुळे आज काय होतं हे बघणं महत्त्वाचं आहे. आजचा दिवस खूप मोठा असणार आहे. अजित, तुर्तास धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आपण ही दृश्य बघतो आहोत, ही ताजी दृश्य न्यूज एटीन लोकमतवर आपण बघत होतात. rhea chakraborty सांताक्रूजच्या तिच्या घरातून पोलीस प्रोटेक्शनमध्ये आता एनसीबीच्या कार्यालयात दक्षिण मुंबईमध्ये बलार्ड पियर इथं जे ऑफिस आहे एनसीबीचं तिथे पोहोचेल आणि त्याची दृश्य प्रवासातली आपण बघत होतो. एक छोटासा ब्रेक घेऊ, लगेच भेटू. पहा फक्त News eighteen Lokmat. Rhea Chakraborty संदर्भातलीच एक महत्त्वाची बातमी आहे. रिया अटकपूर्व जामिनाकरता अर्ज करणार नाहीये असं तिच्या वकिलांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. रियाचे वकील सतीश माने शिंदे यांनी स्पष्ट केलंय की रिया आपल्या जामिनासाठी अर्ज करणार नाहीये. ड्रग्ज प्रकरणी रियावर अटकेची टांगती तलवार जरी असली तरी सुद्धा अटकपूर्व जामिनाकरता ती अर्ज करणार नाहीये हे तिचे वकील सतीश माने शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे. काही क्षणापूर्वी आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्याला या संदर्भातली माहिती देत होते आणि rhea chakraborty पोलीस प्रोटेक्शनमध्ये तिचं सांताक्रूजचं घर जिथून बलार्ड पियर दक्षिण मुंबईकडे निघालेली आहे एनसीबीच्या कार्यालयात. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी काही क्षणात पुन्हा भेटतोय. पहा फक्त News eighteen Lokmat.